महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण न्यायालयातील उरण तालुका बार असोसिएशनच्या कार्यकारी मंडळाची निवडणूक व मतमोजणी आज झाली. यात अध्यक्षपदासाठी माननीय ॲडव्होकेट विजय पाटील व माननीय ॲडव्होकेट राजेंद्र भानुशाली यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. आज झालेल्या निवडणुकीच्या नंतरच्या मतमोजणीत माननीय ॲडव्होकेट विजय पाटील यांची अध्यक्षपदी निवड झाली. तसेच ॲडव्होकेट विजय पाटील यांच्या पॅनलचे उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट किशोर ठाकूर, महिला अध्यक्षपदी ॲडव्होकेट जागृती गायकवाड, खजिनदारपदी ॲडव्होकेट अर्चना माळी व सदस्यपदी ॲडव्होकेट रोहन म्हात्रे हे बहुमताने निवडून आले. तसेच सदस्यपदी ॲडव्होकेट आझमीन अन्सारी व ॲडव्होकेट भारती भोईर यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीचे कामकाज निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट संपदा मोकल यांनी यथायोग्य रीतीने पार पाडले. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.